नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओतलं जे कलेक्शन असणार आहे ना, भरपूर जे व्यापारी असतात ना यांना डाळ्या मुरमुरे सुद्धा म्हणतात, कारण की हे कलेक्शनच त्या पद्धतीचे आहे. Daily wear, regular wear, loose packing म्हणा किंवा मग ती वर्षाचे 365 दिवस सेल आउट होणारी व्हरायटी म्हणा, मोठं तुमचं शोरूम असू द्या किंवा तुम्ही घरून सेल आउट करत असणार तरी पण तुमचे कस्टमर या आर्टिकल्सची डिमांड करतात म्हणजे करतात. आता लग्न सराईच्या सीझनमध्ये तुम्ही म्हणणार, मॅडम लग्न सराईच्या सीझनमध्ये हे आर्टिकल कुठे विकले जातात? आहो नक्की विकले जातात, तेही क्वांटिटी वाईज, कारण की व्यवहार करण्यासाठी, घेण्या देण्यासाठी, आहेराच्या साड्यांसाठी याच आर्टिकल्सची सर्वात हेवी डिमांड असते. म्हणजे की क्वांटिटी वाईज माल जो आहे ना तो जर कुठला विकला जात असेल ना तर तो याच आर्टिकलमध्ये, या कॉन्सेप्टमध्ये. तर तुम्ही पाहू शकता Yasho Bhumi Textile तुम्हाला लूज पॅकिंगमध्ये डेली वेअर प्रिंटेड साड्यांचं जबरदस्त असं कलेक्शन अवेलेबल होऊन जातं. तेही तुम्हाला भरपूर ऑप्शन्स याच्यात अवेलेबल होतात. जसं की तुम्ही पाहू शकता वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातात. जर तुम्हाला फ्लावर प्रिंट कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्हाला तेही मिळणार आहे. आता कोणाला मोठी डिझाईन हवी असते तर कोणाला मीडियम, तर कोणाला पाहिजे असते एकदम बारीक डिझाईन तर तुम्हाला तसं कलेक्शन मिळून जाणार आहे. कोणाला पाहिजे असतात अगदी लाईट कलर चार्ट तर तुम्ही पाहू शकता तिथे तुम्हाला लाईट कलर चार्ट सुद्धा अवेलेबल होतील. कोणाला हवे असतात बिलकुल डार्क कलर चार्ट तर तुम्हाला डार्क कलर चार्ट इकडनं अवेलेबल होणार आहे. तर कोणाला पाहिजे डस्टी कलर चार्ट तर तुम्हाला तेही इकडनं अवेलेबल होणार आहे. प्रिंट्समध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता तिकडे तुम्हाला ट्रिग्नोमेट्रिक, जॉमेट्रिकल डिझाईन्समध्ये सुद्धा पॅटर्न्स अवेलेबल होतील किंवा डिजिटल प्रिंट सोबत सुद्धा आर्टिकल्स अवेलेबल होतील. किंवा आता सध्या गोल्डन जरीचा जो कॉन्सेप्ट आहे ना तो खूप ज्यादा तुफान मचवतोय, तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला गोल्डन जरीच्या लाइनिंग कॉन्सेप्टमध्ये सुद्धा व्हरायटी अवेलेबल होणार आहेत. किंवा मग जर बॉर्डरलेसची व्हरायटीज पाहिजे असतील किंवा मग मॉडिफिकेशन करून एखाद्या आर्टिकलवर जस्ट एक्झाम्पल धरा की तुम्ही हा आर्टिकल चूज केला आणि तुम्हाला याच्यावर जो बॉर्डरलेस लावून पाहिजे तर तुम्ही क्वांटिटी वाईज ऑर्डर देणार आहात तर तुम्हाला याच्यावर बॉर्डर लेस लावून सुद्धा अवेलेबल होऊन जाणार आहे. कारण बॉर्डरलेस आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि अटॅच करवण्याचं आमचं स्वतःचं डिपार्टमेंट आहे, तर तुम्हाला हे बिलकुल कॉस्ट वाईज पडणार आहे, म्हणजे की रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल होणार आहे. तर या टाईपचं कलेक्शन किंवा एखाद्या आर्टिकलमध्ये तुम्हाला लावून पाहिजे सिरोस्की डायमंड, तर धरा की तुम्ही एक्झाम्पल या आर्टिकलमध्ये किंवा या आर्टिकलमध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंड लावून पाहिजे तर तुम्हाला तेही लावून मिळणार आहेत. बस शर्त एकच आहे, अट एवढीच आहे की तुम्हाला क्वांटिटी वाईज ऑर्डर द्यावा लागेल, जेणेकरून तुमची रिक्वायरमेंट, तुमचं मॉडिफिकेशन इकडनं पूर्ण होणार आहे. बाकी कलेक्शन तुम्ही पाहू शकता जबरदस्त तुम्हाला मिळणार आहेत. फॅब्रिकची गोष्ट करू तर वेटलेस आहे, जॉर्जेट आहे, धानी आहे, शिफॉन आहे किंवा मग मार्बल शिफॉन आहे किंवा मग टर्की सिल्क, डोला सिल्क टाईपचे कलेक्शन तुम्हाला अवेलेबल होतील. किंवा मग प्रिंटमध्ये काही जे कस्टमर्स असतात त्यांची डिमांड असते की आम्हाला पदर सोबत सोबत ब्लाऊजची सुद्धा डिझाईन पाहिजे, तर तुम्ही पाहू शकतात याच्यात तुम्हाला पदरची सुद्धा प्रिंट मिळणार आहे आणि 630च्या प्रॉपर कट सोबत आर्टिकल इकडनं अवेलेबल होणार आहे, तोही विथ ब्लाऊज पीस. तर तुम्हाला मी ब्लाऊजही दाखवून देते जेणेकरून तुम्हाला एक कल्पना येईल तुम्ही पाहू शकता, हे असणारे ब्लाऊज पीस मंडळी, प्रॉपर 630चा cut with blouse piece, loose packing मध्ये प्रत्येक टाईपचे कलर चार्ट, प्रत्येक टाईपची प्रिंट ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होणार आहे. मॅचिंगची गोष्ट करू तर मिनिमम असणारे 4 पीस कलर मॅचिंग आणि मॅक्सिमम असणारे 8. आणि जर तुम्हाला सेट वाईज व्हरायटी घ्यायची तर मिनिमम सेट असणारे 8 पीसचा आणि मॅक्सिमम असणारे 10 किंवा 12 पीसचा. तुम्हाला ऑर्डर बल्क वाईज म्हणजे की सेट टू सेटच करायचं आहे. 10 ते 15 हजारच्या अमाऊंट सोबत सुद्धा तुम्ही जुळू शकतात. व्हिडिओ कॉलवर तुम्ही हे सर्व आर्टिकल सिलेक्ट करू शकतात. तुमची डिझाईन तुम्ही सिलेक्ट करून तुमचं पार्सल बुक करू शकता. सीओडीद्वारे माल मागवू शकतात किंवा मग डायरेक्ट व्हिजिट करूनही तुम्ही पर्चेसिंग करू शकता, ज्याच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा आमची कंपनी तुमच्यासाठी अवेलेबल करवते. जर आता तुम्ही सुरतमध्ये आहात तर एकदा व्हिजिट करा यशोभूमी टेक्सटाईलला. हे सर्व कॉन्सेप्ट, सर्व काउंटर्स तुम्ही पाहून पर्चेसिंग करू शकता मंडळी. तर आजसाठी एवढंच. परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि बिलकुल पॉझिटिव्ह. आणि डेली या टाईपचे अपडेट आणि कलेक्शन जर तुम्हाला घरी बसल्या बसल्या पाहिजे असेल तर तुम्हाला करायचे चॅनलला सबस्क्राईब.